Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या तांदूळजा भाजी पाहिली असाल, पण आज मी तुम्हाला डाळ मिक्स, मसूर डाळ मिक्स तांदूळजा भाजी बनवणार आहे. एकदम खुल्ली खुल्ली आणि परफेक्ट मोजक्याच साहित्यात आज आपण रेसिपी तयार करणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता मस्त अशी तोंडाला चव देणारी खमंग रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता मस्त असा हिवाळा चालू आहे, मस्त असं मार्केटला तांदूळजाच्या भाज्या आलेल्या आहेत, किती हिरव्या गरत आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे मी एक पेंडी घेतलेली आहे, ताजी लुसलुसीत मार्केटमधून आणलेली. आणल्यानंतर त्याची मी दोरी सोडलेली आहे. पाहू शकता अगदी आपण पानं देठापासून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण भाजी आता मी प्रथम निवडून घेत आहे आणि जो भाजीचा हा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे प्रथम मी भाजी तोडून घेते. अशा प्रकारे पाहू शकता मस्त अशी मी भाजी निवडून घेतलेली आहे आणि पाहू शकता देठ मी कशा प्रकारचे काढलेले आहेत, पूर्ण भाजी काढून घेतलेली आहे. अशा प्रकारचे देठ ठेवायचे आहेत निब्बर आणि कवळे देठ मी काढून घेतलेले आहेत. साठी लागणारे साहित्य: 1 कप मसूर डाळ, 10-12 हिरव्या मिरच्या, 1 कांदा, लसण 10-20 पाकळ्या आणि 1 गावरान टमाटर. भरपूर अशा पाण्यात ही भाजी प्रथम आपल्याला तोडल्यानंतर धुवून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे भरपूर अशा पाण्यात मी धुवून घेत आहे आणि धुतल्यानंतर अशा चाळणीत मी सोडणार आहे, जेणेकरून पूर्ण पाणी नितळलं जाईल. एकदम भरपूर अशा पाण्यात भाजी धुवायची आहे, जेणेकरून फवारणी वगैरे झालेली पूर्ण स्वच्छ निघून जाते. पाहू शकता मस्त अशी चाळणीत मी नितळायला भाजी ठेवलेली आहे. लोखंडीकडे ठेवलेली आहे. प्रथम आपण शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. मस्त खरपूस भाजले आहेत, आता मी काढून घेते. आता हिरव्या मिरच्या मी भाजून घेते मस्त अशा. हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यानंतर मस्त टेस्ट लागते, भाजी चरकत नाही, त्यामुळे मिरची ही भाजूनच आपल्याला यूज करायची आहे. तसं मिरच्या खरपूस भाजलेल्या आहेत, थोडंसं तेल सोडायचं आहे. मिरच्या एकदम नम होतात. अशा प्रकारे मस्त अशा मिरच्या खरपूस तळून झालेल्या आहेत, आता काढून घेते. छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक टमाटर मी अशा प्रकारे चिरून घेतला आहे. पसरत तोंडाची कढई ठेवायची आहे, जेणेकरून भाजी व्यवस्थित हलवता येईल. आणि तेल अगदी मोजकं टाकायचं आहे आपल्याला.
शेंगदाण्याची पेस्ट मीडियम करून घ्यायची आहे, जास्त बारीकही करायची नाही, जास्त मोठाडही नाही. अशा प्रकारे हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या आणि मोठाड मीठ घेऊन मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्त मीडियम पेस्ट केली आहे. तेल मस्त कडक होऊ द्यायचं आहे आपल्याला. प्रथम मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतड झाली की आपल्याला जिरे टाकायचे आहेत. स्टेप बाय स्टेप गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. परत आपल्याला कांदा बारीक कट केलेला टाकायचा आहे आणि टोमॅटो मस्त असा परतून घ्यायचा आहे. हे सारण लो गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सारणला परततानाच आपल्याला ह्या मिक्सरच्या बाउलमधली हिरवी मिरची पेस्ट काढायची आहे आणि तेही परतून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त परतून घ्यायचे आहे. जेवढं तुम्ही सारण व्यवस्थित परतून घेसाल तेवढी मस्त आपली भाजी होते. कमीत कमी हे सारण आपल्याला 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यातच थोडीशी हळद घालत आहे. अगदी मोजक्या साहित्यात भन्नाट चव देणारी ही रेसिपी होते. फक्त व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. सारण किती वेळ भाजायचं आणि कसं भाजायचं ही दक्षता तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मस्त असं सारण आपलं परतत आहे. आता अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण हिरव्या मिरचीची पेस्ट करतानाही आपण मोठं मीठ यूज केलेलं आहे आणि हिरव्या भाजीपाल्याला शक्यतो मिठाचं प्रमाण हे मीडियमच लागतं. पाहू शकता मस्त असं सारण परतून झालेलं आहे. आता ह्या परतलेल्या सारणमध्ये आपल्याला ह्या चाळणीत नितळलेली भाजी घ्यायची आहे आणि पाहू शकता अशा प्रकारे अगदी सोडायची आहे. दोन स्टेपमध्ये मी सोडणार आहे, कारण भाजी एके वेळेस कढईत मावणार नाही. टाकते वेळेस जरी भाजी जास्त दिसत असली तर शिजून ती थोडी होते. त्यासाठीच मी पसरट अशी कढई घेतलेली आहे. अगदी 2 मिनिटं अगोदर ही परतून घ्यायची आहे आणि दुसरी नंतर भाजी उरलेली टाकायची आहे. पाहू शकता टाकते वेळेस कशी भाजी भरपूर अशी होती आणि आता पहा किती थोडी झालेली आहे.
आता उरलेली ही मी भाजी टाकून घेते. अशी भाजी नितळल्यानंतर भाजी टेस्टेड लागते आणि जास्त आपल्याला भाजी गॅसवर ठेवण्याची गरज लागत नाही. पाहू शकता मस्त अशी भाजी टाकून झालेली आहे आणि त्यातच आपल्याला मसुराची डाळ टाकायची आहे. पहा अशा प्रकारे एकदम मस्त भाजीला टेस्ट येते आणि त्यातच अगदी आपल्याला मोठं कूट केलेलं हे अशा प्रकारे टाकायचं आहे. ही आत्ताच टाकायचं कारण पूर्ण सारण भाजीला मॅच होतं, त्यामुळे ह्याच टायमिंगला डाळ शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. नंतर घातलं तर कसं भाजी एकदम परफेक्ट होणार नाही आणि सारणही परफेक्ट लागणार नाही. तर पाहू शकता हे सारण आपल्याला परिपूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. कमीत कमी 2-4 मिनिटं पूर्ण भाजी परतून घ्यायची आहे, एकरूप करायची आहे. पाहू शकता मस्त अशी भाजी आपली ही झालेली आहे. पहा एकदम परफेक्ट आपण खालीवरी करून घेतलेली आहे. पूर्ण भाजीला मस्त असं सारण लागलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट वगैरे एकदम परफेक्ट लागलेलं आहे. तर चला आता ह्याच कंडिशनमध्ये आपल्याला अशा प्रकारे प्लेट झाकून ठेवायची आहे. मस्त अशी भाजी वाफलली जाते. शकतात अगदी 2 ते 3च मिनिटं झालेले आहे. मस्त अशी आपली भाजी वाफलत आहे. अजिबात आपण पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. आता आणखीन एकदा आपल्याला भाजी पूर्णपणे खालीवरी करून घ्यायची आहे. पहा किती सुंदर भाजी शिजत आहे आणि अजिबात वरून आपण पाणी घातलेलं नाही. एकदम परफेक्ट भाजी होते. अशा प्रकारे आणखीन आपल्याला लो गॅसवर कमीत कमी 5 ते 7 मिनिटं मस्त भाजी शिजू द्यायची आहे. आता आपले कंप्लीट 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आणखीन 2-3 मिनिटं अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता मस्त असते 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. पहा किती सुंदर भाजी दिसत आहे आणि मस्त अशी फुललेली आहे. अजिबात आपण पाण्याचा यूज केलेला नाही, फक्त आपण योग्य ती टिप्स आणि टेक्निक यूज केलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर भाजी झाली आहे. एकदम भन्नाट चव देणारी भाजी आहे. एकदम मोजक्या साहित्यात चव देणारी ही रेसिपी आहे. चला आता आपण गॅस बंद करू आणि प्लेटमध्ये काढून घेऊ ही भाजी.
पाहू शकता, मस्त अशी आपली तांदूळजा डाळ मिक्स भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता, अगदी पाण्याचा एकही थेंब आपण यूज केलेला नाही, अशी परफेक्ट ही भाजी बनवलेली आहे. तर टेस्ट शकता, मस्त अशी तांदूळजा डाळ मिक्स आपली भाजी झालेली आहे. अगदी आपण एकही थेंब पाण्याचा यूज केलेला नाही. अगदी मोजक्या साहित्यात मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. एकदम खुल्ली खुल्ली सुकी झालेली आहे, मोकळी झाली आहे. टिफिनसाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.